या लोकांच्या जनकल्याणाची कामं करा. आज या पाटीचा विषय आहे. पाटीकडे लक्ष नाही, लोक इथून चालायला जातात. या वॉर्निंग वॉकसाठी तिथे बंद सुविधा करा. पिंपळगाव जोगा रस्ता चालला, ते निकृष्ट दर्जाचं काम आहे. पिंपळगाव जोगा हे धरण पहिलं झालं कसं याचा तपास केला नाही. आमच्या गावचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व लंकू पाटील, त्यांनी हे धरण मागं कसं आणलं, तर आम्हाला पहिलं हे ते त्याच्यात दाखवून द्यायचं का अशा व्यक्तिमत्वाचं जर तुम्ही नाव घेतलं असतं तर ग्रामस्थांना, गावकऱ्यांना एक आनंद वाटला असता का त्या धरणाच्या चळवळीत काही लोकांनी संघर्ष केलाय. आज इथं भगवान सारखे वरिष्ठ मार्गदर्शक असेल, सतीश आसन, अशा लोकांनी आम्ही ह्या ठिकाणी हे हे काम करायचं नाही. आमदार साहेबांचं वारंवार हे राजकारण आहे. राजकारण करण्यापेक्षा तुमचं पहिल्या वेळी तुम्ही निवडून कसे आलात, ह्या धरणाच्या नावाखाली तुम्ही निवडून आलात, हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. आणि या धरणाच्या नावाखाली तुमचं काय होईल याचाही आमदारांनी विषय डोक्यात विषय घेतला पाहिजे. आणि आमचा हा जाहीर निषेध आहे पिंपळगावकरांच्या वतीने, आमच्या तंटामुक्तीच्या वतीने.